राहणार कुस्तीला सुरुवात होते प्रल्हाद राव साहेब आखाडे होते त्याच्या सोबत रतन अप्पा हे मैदान होतेले मैदानावर कुस्ती लावण्यासाठी लोकांच्या मोठी कुस्ती लागलेली आत घ्या मागण्यासाठी लागली आणि अण्णा गायकवाड असा पंच त्या उशीरा शाहूपुरी का कोल्हापूरचा एखाद्या सुप्रसिद्ध पैलवा महान बंद शाहूपुरीचा अण्णा गायकवाड पंत पंच तो बोलवा कुस्ती निकाली करावी लागणार एकंदार सुनील विरास कुस्ती सोडवणार नाही आणि काबजा घेतलेला कोपटचा खालून निघण्याचा प्रयत्न करतोय तिकडे अंदाज घेण्याचं काम चालू झालं एकेरी पट काढला त्या सिकंदर का शेख ना सुनील शेवट करता काबजा घेण्याचा प्रयत्न करतोय सुनील अरे बाप रे काय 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 सिकंदर शेख सिकंदर शेख संपलेल्या गोष्टीमध्ये सिकंदर शेख कंगा कोल्हापूर विजय झालेला विश्वास हरवुलेचा पठ्ठा विजय झाला आणि आणि देवराज भाऊ जाधव यांनी एक हजार गरीब पोरग आहे ते सिकंदर शेख आम्हाला तो पोरग मोह गेले जिल्ह्यातलं डॉक्टर बनकर साहेबांनी पाचशे रुपयाची वस्तू एक तुमी जापो। तुमी जापो। तुमी जापो। तुमी जापो। हजार माफ करा तुम्ही द्या बोल तुम्ही बक्षीच देऊ नका एखादी त्या डोंगरे दोन हजार रुपये संजय राऊत साहेब यांनी एक हजार हजारचं बक्षीस दिला सिकंदरला वादा वा। माझ्या मनाने त्याने खुटा आक्रमण झालेला